दरम्यान आणखीन एक महत्त्वाची माहिती आपल्या हाती लागतेय. ज्या गाडीमध्ये आता जी गाडी सापडलेली आहे शिवसेना नेते Ashok Dhodi यांची, त्यामध्ये त्यांचा मृतदेह सापडल्याची माहिती मिळते. जवळजवळ गेल्या बारा दिवसांपासून Ashok Dhodi हे बेपत्ता आहेत. अपहरण त्यांचं केलं गेलं की काय अशा पद्धतीची शंका होती. अपहरण आणि घातपात असावा अशा पद्धतीच्या देखील शक्यता वर्तवल्या जात होत्या. ज्या गाडीची आपण आत्ता थोड्या वेळापूर्वी चर्चा करत होतो, याच गाडीमध्ये Ashok Dhodi यांचा मृतदेह सापडलाय. आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपल्याला म्हणता येईल. Ashok Dhodi यांचा अखेर शोध लागलाय, त्यांचा मृतदेह या गाडीतच सापडलाय. घातपात झाला असावा आणि त्यानंतरच त्यांचा मृत्यू झाला असावा अशा पद्धतीच्या चर्चा, अशा पद्धतीच्या बातम्या वारंवार येत होत्या. गेल्या बारा दिवसांपासून Ashok Dhodi हे बेपत्ता आहेत. आता नेमकं त्यांच्यासोबत काय झालं असेल, त्यांची गाडी ही या वापरात नसलेल्या खाणीमध्ये कशी पडली असेल, गुजरातमध्ये हा सगळा परिसर येतो आणि या परिसरापर्यंत Ashok Dhodi कसे पोहोचले, या सगळ्या हे सगळे प्रश्न आता अनुत्तरित आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी विनायक पवार आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. विनायक, ज्या पद्धतीनं आपण ही बातमी आता दाखवली होती, काही वेळापूर्वी आपण या संदर्भातली ही दृश्य देखील थेट प्रेक्षकांना दाखवली होती, याच गाडीमध्ये धोडी यांचा मृतदेह सापडलेला आहे, अधिक काय माहिती आहे?
हो हो नक्कीच. बारा दिवसापासून करण्यात आलेले Ashok Dhodi यांचा गुजरात बंद असलेल्या खदानीमध्ये
विनायक, नेटवर्क नेटवर्क समस्या आहे, तुम्ही व्यवस्थित नेटवर्कमध्ये राहिलात तर आपलं म्हणणं प्रेक्षकांपर्यंत योग्य रीतीने आपण पोहोचवू शकू.
त्याच्यामध्ये त्याच्या.
दरम्यान शिवसेना नेते Ashok Dhodi यांचा मृतदेह सापडलाय. याच गाडीमध्ये मृतदेह आहे. ही गाडी एका खाणीमध्ये पडलेली सापडली. Ashok Dhodi यांची ही गाडी आहे, लाल रंगाची ब्रिझा, आणि या गाडीमध्येच Ashok Dhodi यांचा मृतदेह सापडलाय. आता या संदर्भातल्या जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत त्या प्रश्नांची उकल आणि त्या पाठीमागचा जो तपास आहे तो तपास पोलीस यंत्रणा करणार आहे. पालघरहून पोलिसांचं एक पथक गुजरातमध्ये पोहोचलेलं आहे. ज्या स्थळावरती ही गाडी सापडली त्या ठिकाणी पोलीस पथक पोहोचलंय आणि त्या ठिकाणी पुढचा तपास सुरू आहे. Ashok Dhodi हे इथपर्यंत कसे आले, त्यांना कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांना कोणी आणण्यात आलंय का, त्यांच्यावर जोरजबरदस्ती काही घडली का, आणि नेमकं या सगळ्या घटनेच्या पाठीमागं काय नेमकं आहे याचा तपास सध्या पोलीस यंत्रणा करते. Ashok Dhodi हे शिवसेनेचे नेते आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून पालघर आणि संपूर्ण भागामध्ये ते काम करतात.
मात्र त्यांच्या या अशा अपघाती मृत्यूमुळं त्यांच्या आता कशा पद्धतीनं या सगळ्या संपूर्ण तपास होतो आणि याच्यातून नेमकं काय निष्पन्न होतं ते आता पाहावं लागणार आहे. आपण पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी विनायक पवार दूरध्वनीवरून पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. विनायक, आपल्याला अधिक आपल्याकडे जी माहिती आहे ती काय आहे?
हो नक्कीच, बारा दिवसापूर्वी Ashok Dhodi शिवसेनेचे पदाधिकारी आहेत डहाणू तालुक्याचे, त्यांचं गाडीसह त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं.
जी
बारा दिवसापासून पोलिसांनी राज्यामध्ये विविध राज्यामध्ये सहा पथके रवाना केले होते, मात्र त्यांचा जो आहे तो आज लागलेला आहे.
जी
खदानीमध्ये त्यांचे त्यांचा जो मृतदेह आहे
विनायक यांचा संपर्क सातत्यानं तुटतोय, कारण विनायक आत्ता घटनास्थळावरती उपस्थित आहेत आणि तिथूनच ते आपल्याला अधिक माहिती देण्याचा प्रयत्न करतायत. गुजरातच्या या संपूर्ण परिसर आहे हा आणि या परिसरामधून आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. ही दृश्य आत्ता फक्त जय महाराष्ट्र वाहिनीकडेच उपलब्ध आहेत. ही गाडी धोडी यांची आहे आणि ही गाडी बाहेर काढल्यानंतर त्या गाडीमध्ये Ashok Dhodi यांचा मृतदेह सापडला आहे. डहाणू तालुक्यातले शिवसेनेचे हे नेते आहेत आणि गेल्या जवळजवळ बारा दिवसांपासून, त्याहीपेक्षा अधिक काळापासून ते बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवण्यात आलेली होती. त्यांचं अपहरण केलं, घातपात झाला, नक्की काय झालं याचा आता तपास पालघर पोलीस यंत्रणा करतीये. आता पालघर पोलिसांचं एक पथक घटनास्थळावर उपस्थित आहे. गेल्या जवळजवळ बारा दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी धोंडी यांचा शोध घेण्यात आला. त्यासाठी संपूर्ण सहा पथकं पोलिसांची रवाना करण्यात आलेली होती. Ashok Dhodi जिथे जिथे असू शकतात त्या सर्वच ठिकाणी त्यांचा शोध घेण्यात आला, मात्र त्यांचा कोणताही ठाव ठिकाणा लागला नाही आणि आज अचानक त्यांची ही गाडी गुजरातमधल्या या भागामध्ये सापडली आणि याच गाडीमध्ये पुन्हा एकदा विनायक पवार यांच्याकडून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. विनायक, पुन्हा एकदा आपला आवाज प्रेक्षकांपर्यंत नीट पोहोचत नाहीये, नेटवर्क इश्यू होतोय. आपण जर एकाच जागी थांबलात तर मला वाटतं कदाचित विनायक पवार आपला माझा माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
येतो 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 आवाज येतो मला.
जी, आपल्याकडे असलेली अधिक माहिती सांगा.
हो, या ठिकाणी जंगल एरिया आहे. आपण गुजरात गुजरातमधील भिलाड सरीगाम या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नेटवर्क इश्यू आहेत. आज दुपारी दुपारपासून जवळपास चार तासापासून पालघर पोलीस अधीक्षक या घटनास्थळी आहेत, तर गुजरात पोलीसचे अधिकारी आहेत. यांनी अथक प्रयत्नांनी चार तासाच्या कॉम्बिन ऑपरेशन नंतर गाडी जी पन्नास फूट खदानीमध्ये खाली होती ती आता बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
जी जी
त्याचमध्ये Ashok Dhodi यांचाही मृतदेह सापडलेला आहे. बारा दिवसापूर्वी Ashok Dhodi यांचं गाडीसह त्यांचं अपहरण करण्यात आलेलं होतं. Jai Maharashtra News चॅनल सातत्याने पाठपुरावा करून प्रशासनालाही या ठिकाणी मार्गस्थ लावलं होतं. मात्र आता Ashok Dhodi यांचं जे मृतदेह आहे तो आता गाडीतून बाहेर काढण्याचं काम आहे ते सध्या पालघर पोलीस करत आहेत.
विनायक, आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वी दृश्यम नावाचा एक चित्रपट आला होता आणि त्या चित्रपटामध्ये अशाच पद्धतीची काहीशी कहाणी साधर्म्य आपल्याला दिसून येतं, अशा पद्धतीची देखील चर्चा रंगतीये.
हो, नक्कीच. जवळपास बारा दिवस उलटून या हत्येचा छडा लागत नव्हता, कारण की हे जे आरोपी आहेत त्यांचा सक्का भाऊ जो आरोपी आहे अविनाश धोडी हा याच्यावरती सतरा गुन्हे दाखल आहेत गुजरात आणि महाराष्ट्र राज्यामध्ये. तो दारू तस्कर आहे. या दारू तस्करला दारू तस्करी रोखण्यासाठी त्याचे भाऊनी म्हणजेच Ashok Dhodi त्याचा मूर्ती आहेत, ते आडकाठी पडत असल्याने त्यांचा हत्या केल्याचे जे निष्पन्न आहे ते झालेले आहे आज.
जी जी
याचं मुख्य कारण आहे की Ashok Dhodi हा गुंड प्रवृत्तीचा असल्याने त्याला ह्या ह्या भागातील
विनायक विनायक आपण एक महत्त्वाचा उल्लेख करताय, घाई करू नका, एक महत्त्वाचा उल्लेख आपण आत्ता करताय. कशामुळे हत्या झाली असं आत्ता म्हणालात आपण, आणि हे पोलिसांनी या संदर्भात काही पुष्टी दिली आहे, काही माहिती मिळते आपल्याला?
अशोक Ashok Dhodi यांनी गेल्या गेल्या दोन वर्षामध्ये त्यांच्या सख्या भावावरती विविध पोलीस स्टेशन म्हणजे राज्य उत्पन्न शुल्क पालघर असेल, गुजरात पोलीस असतील, तसेच घोलवड पोलीस स्टेशनमध्ये लेखी तक्रार दिल्या होत्या की हा दारूचा व्यवसाय करत आहे, याला कुठेतरी रोखण्यात यावं, याच्यावरती गुन्हा कारवाई करावी.
जी जी जी
त्याचा राग जो आहे तो त्यांनी मनात धरल्यानंतर दोन वेळ त्याच्यावरती हल्लाही करण्यात आला होता, परंतु आता तिसऱ्या वेळी त्याला डायरेक्ट त्याची हत्याही करण्यात आलेली आहे. यातील जो मुख्य आरोपी आहे अविनाश धोडी हा तर सध्या फरार आहे, मात्र तो पोलीस सापडल्यानंतरच तो परिस्थिती ह्या घटनेची आहे ते अजून माहिती पडेल.
जी म्हणजे अविनाश धोंडी हे या सगळ्या पाठीमागचे सूत्रधार आहेत असं म्हणायला हरकत नाही, आणि अविनाश हे Ashok Dhodi यांचे सख्खे भाऊ आहेत.
प्रशांतजी. हो हो Ashok Dhodi त्यांचे सख्खे भाऊ आहेत. यात यामध्ये एकूण नऊ आरोपी आहेत. पाच पाच आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे, तर चार आरोपी आहेत ते अद्याप फरार आहेत.
जी जी जी
ते राज्यातील तसे राज्यामध्ये तसंच शेजारी राज्यामध्ये गेल्याची जी माहिती आहे ती पोलिसांनी दिलेली आहे.
जी जी
यामध्ये आपण पाहिलं तर कोणत्याही ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज या ठिकाणी नाहीये.
जी
ज्या पद्धतीने Ashok Dhodi यांचं जे हत्या आणि अपहरण आणि हत्या करण्यात आली त्या अनुषंगाने त्यांचं घर आणि हे लोकेशन जवळपास पंचेचाळीस किलोमीटरचं आहे.
जी जी
या पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरामध्ये जंगल वस्ती जास्त आहे.
जी
यातूनच त्यांची कार कार मधून त्यांचं अपहरण केलं आणि ज्या ठिक घटनेच्या रस्त्यावरती सीसीटीव्ही फुटेज नाहीत अशाच ठिकाणाहून त्यांचा प्रवास करत या जंगल जंगलामध्ये असलेल्या खाणीमध्ये त्यांची मूर्त गाडी आहे गाडी आणि त्यांचा जो मृतदेह आहे तो टाकण्यात आला होता.
जी बर, पोलीस तपासामध्ये काय निष्पन्न होतंय किंवा पोलीस या संदर्भात काही सांगतायत का? कारण गाडीमध्ये जर मृतदेह सापडलाय तर त्यांना आधी मारण्यात आलं होतं की त्यांच्यासह गाडी या खाणीमध्ये फेकून देण्यात आली होती, या संदर्भात काही माहिती मिळतेय?
नाही, सध्या पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील हे घटनास्थळी उपस्थित आहेत.
जी
थोड्याच वेळात ते पत्रकारांशी बोलणार आहेत, संवाद साधणार आहेत.
जी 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 नक्कीच.
त्याच्यानंतरच पुढील जो खुलासा आहे तो ते पोलीस प्रशासन करतील.
धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.